नमस्कार मंडळी, आजचा मार्केट अपडेट आहे एकदम ड्रामा आणि ट्विस्टने भरलेला. आणि हो, शेवटी सोन्या चांदीच्या भावांवर छोटासा प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सेन्सेक्स आज तीनशे सत्याऐंशी अंकांनी खाली आणि निफ्टीने पण साथ दिली, शहाण्णव अंकांनी घसरला. म्हणजे आज मार्केट म्हणत होतं, आज मला थोडं रडू द्या. आज एक हजार नऊशे ब्याण्णव शेअर्स वाढले, एक हजार नऊशे एकसष्ट शेअर्स घसरले आणि एकशे त्रेसष्ट शेअर्स हलले नाही. मिड कॅप आणि स्मॉल कॅप हे तर दोघेही आळशी विद्यार्थी, ना अभ्यास केला ना नापास झालो, अशा फ्लॅट मूडमध्ये. सेक्टर्समध्ये consumer durables, media, auto, F M C G आणि I T हे सगळे शून्य पूर्णांक चार ते शून्य पूर्णांक सहा टक्क्याने खाली, पण पॉवर आणि पी एस यू बँक झाले हिरो, एक टक्क्याने वर. तुमच्या पोर्टफोलिओत पी एस यू बँक आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. टॉप लुझर्समध्ये H C L take, I C I C I bank, Nestle, Titan आणि ट्रेंट यांना बघून वाटतं आज आमचं नाही चाललं. टॉप गेनर्समध्ये अदानी enterprises, Adani ports, S B I life, Shriram finance आणि एस बी आय. हे म्हणजे मार्केट काहीही असो, आम्ही तर स्टारच. आज L and T elevator I P Ochi listing झाली आणि सोमवारी Atlanta electricals, Ganesh consumer products, prime cable industries आणि सॉल्वॅक्स इडिबल्स या कंपन्यांचा I P O येणार आहे. तुम्ही यातलं कुठलं सबस्क्राईब करणार आहात, कमेंटमध्ये सांगा. आज चोवीस कॅरेट सोनं रुपये अकरा हजार एकशे तेहतीस प्रति ग्रॅम, बावीस कॅरेट सोनं रुपये दहा हजार दोनशे पाच प्रति ग्रॅम, चांदी रुपये एकशे तेहतीस प्रति ग्रॅम. आता तुमचा प्रश्न, जर तुम्हाला आज एक लाख रुपये गुंतवायचे असतील तर ते तुम्ही कुठे गुंतवाल? सोने, चांदी की I P O? कमेंटमध्ये उत्तर द्या. तर हा होता आजचा मजेशीर मार्केट अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि StockSakhi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.